श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, तुमच्या आनंदासाठी देव तुम्हाला ते सर्व काही देण्याला तयार आहे. जर तुम्ही पुढे पावले टाकलीत तर तुम्हाला ते सर्व काही मिळेल. तुमच्या भगवंतावर, तुमच्या प्रभूवर तुमचा विश्वास आहे ना? मग तो अधिक वाढवण्यासाठी त्याचे नामस्मरण करा. मनापासून जेव्हा तुम्ही नामस्मरण कराल तेव्हा अधिक देव तुम्हाला आकर्षित होतील आणि तुमच्याकडे येऊन तुम्हाला ते चमत्कारही देऊ शकतात. जर तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवत असाल, करत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापुढे आला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्या येत्या काही मिनिटात तुमच्यासाठी तुमच्या जीवनातील सर्वोत्तम गोष्ट येत आहे, जी तुमच्या दुःखाला हरवेल, तुमच्या दुःखांना वाऱ्यासारखे पळवून लावेल. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो कमेंट्समध्ये लिहा. नक्कीच तुमच्या दुःखांना संपवण्यात येईल. देव देवाचे कार्य सुरू ठेवतात आणि तुम्हाला आशीर्वादित करतात. तुम्हाला शांतता, सुख, चांगले आरोग्य प्रदान करतात. जर तुम्ही स्वामी सेवेत आहात तर संपूर्ण विश्वास करा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या आशीर्वादांवर आणि घडणाऱ्या चमत्कारांवर. कधीकधी तुम्हाला ज्या गोष्टी अशक्य वाटतात त्या देखील शक्यतेने भरून टाकणारे आशीर्वाद देव देतात. यावर विश्वास ठेवा. तुम्ही काही आरोग्याचे प्रश्न घेऊन देवाकडे प्रार्थना करत आहात, मग प्रार्थना ऐकल्या जात आहे. तुम्हाला तुमचे लवकरच उत्तर मिळेल. अनेकांना ते अनुभव आले आहेत. तुम्हीही तो अनुभव घ्या. आरोग्य चांगले होईल, सुख लागेल. आजपर्यंत तुम्हाला जे काही हवे आहे ते मिळत आलेले आहे आणि पुढेही ते मिळत राहील. देवावर खूप काही विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, कारण चमत्कार आकर्षित होतील. देव म्हणतात, बाळा, तुला चांगले आरोग्य हवे आहे, तुला सुख हवे आहे, तुला तो आनंदही हवा आहे. ते सर्व काही मिळेल. शेवटपर्यंत या संदेशाचा स्वीकार कर, आनंदी राहा, कारण आज रात्रीतून तुमच्या काही गोष्टी ज्या तुम्हाला त्रासदायक आहेत, दुःखाच्या आहेत, त्रासाच्या आहेत, त्या सर्व काही तुमच्याजवळून काढून घेण्यात येत आहे आणि तुम्हाला आशीर्वादासह काहीतरी मिळणार आहे जे तुमची सुख वाढवणारे असेल. देव म्हणतात, बाळा, बाळा, तू आज माझी आठवण काढलीस म्हणून ते तुझ्यासमोर आले आहे. हा संदेश तुझ्यासमोर येणे एक भाग्याचे लक्षण आहे. माता लक्ष्मी तुमच्या घरावर समृद्धी, आनंद आणि प्रगतीचा वर्षाव करणार आहे. तुम्ही त्या बदलासाठी तयार केल्या जात आहात. ते येणारे बदल स्वीकार करा, आनंदी राहा, कारण सर्व काही आता बदलणार आहे. जे तुम्हाला हवे आहे ते बदल तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. काळजी करू नका, कारण पुढील ही काही मिनिटे तुम्ही या संदेशाला दिलेली कधीही निरर्थक होणार नाही. याचाही काहीतरी अर्थ आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. खात्रीपूर्वक हे ऐकत राहा, कारण देव तुमची साथ देतो. देव तुम्हाला त्या क्षणालाही साथ देतो ज्या ठिकाणी कुणीही तुमची मदत करत नाही. देव कधीही तुम्हाला एकटे पडू देत नाही. तर देवाचे आश्वासन आहे की हम गया नहीं जिंदा है. या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. त्याच्यासाठी देवाचा दिव्य प्रकाश त्याला प्राप्त होऊन तो समृद्धीचे मार्ग आपले आपण शोधून घेतो, कारण देव त्याला ते मार्ग प्रशस्त करून देतो आणि त्यावर चालण्यासाठी त्याला प्रेरित करतो. त्याचप्रमाणे हा संदेश देखील तुमच्यापर्यंत येणे हे तुमच्या खूप चांगल्या भाग्याचे लक्षण आहे. तुम्ही भाग्यशाली आहात, म्हणूनच हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. चिंता, क्लेश, दुःख आणि ताणतणाव कमी करणारे आशीर्वाद पाठवल्या जात आहे. तुम्ही हा संदेश ऐकता तेव्हा मनपूर्वक ऐका. सर्व काही चांगलेच होणार आहे. तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद निरंतर राहील. तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद आणि प्रगतीची खूप काही भरभराट होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःचे भाग्याचे द्वार तुम्ही स्वतःच्या हाताने उघडत आहात, कारण तुम्ही भाग्यशाली आहात. खात्रीपूर्वक हा संदेश ऐकत राहा, कारण देव वचन देतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा देव तुम्हाला सांगतात की चांगले कर्म करत राहा, मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे. तुमचे असलेले ताण, तणाव आणि संघर्ष कमी करण्यासाठी देवाचे नामस्मरण करा. देव म्हणतो, माझ्या बाळा, मला तुला हे सांगायचे आहे की उद्या तुझा दिवस खूप चमत्काराने भरलेला असेल. देव तुझे सर्व दुःख दूर करणार आहे. तुझे स्वप्न पाहिले होते ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. येत्या 3 तासात तुम्हाला काहीतरी अद्भुत अनुभव येणार आहे आणि तुमचे आशीर्वाद वाढी लागणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकणाऱ्याला तो आनंद प्राप्त होईल ज्यासाठी तो प्रार्थना करत आहे. तुमचा स्वामीवर विश्वास असेल तर स्वामी योजना महान आहे असे टाईप करा आणि या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जरी काही कठीण काळातून जात असाल तरी देवाचे लक्ष तुमच्या कार्यावर आहे, तुमच्यावर आहे आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. देव तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करतो, तुमचे रक्षण करतो आणि तुमचे आशीर्वाद वाढी लावतो. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तर हा संपूर्ण संदेशातील आशीर्वाद स्वीकार करा. जे बदल घडत आहेत ते स्वीकार करा. तुमच्यासाठी खूप काही मोठे परिणाम दिसून येतील. तुम्ही तुमची प्रगती पाहत असाल, तुम्ही तुमचा आनंद घेत असाल, तुम्ही तुमचे कौटुंबिक सुख वाढवणार आहात. काही गोष्टी संपल्या आहे असे मानू नका, तर पुढील काळात तुम्ही ते प्राप्त कराल आणि आनंदाने खूप काही असे उत्सुक व्हाल आणि ते सर्व काही आशीर्वाद स्वीकार कराल. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी हरण करण्यासाठी नामस्मरण कर. रोज देवाचे नामस्मरण करा, कारण त्यामुळे तुम्ही देवाच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. देव तुमची काळजी घेतो, तुम्हाला इतरांवर अवलंबून राहण्यापेक्षा आशीर्वादित करतो आणि तुमची प्रगती उच्चतम नेतो. जर तुम्हाला हे अनुभव आले असतील तर होय म्हणा. देव तुमच्या सर्व काही संकटांना दूर करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित करतो, चमत्काराने तुम्हाला भरतो आणि तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि आशा पूर्ण करतो. तुम्हीही स्वामी भक्तीत आहात. स्वामी भक्तीत नामस्मरण करा, स्वामींचे नाम घेत राहा, प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार होते. लवकरच तुम्ही तुमच्या जीवनात तो मोठा आनंद प्राप्त कराल जो देव तुम्हाला लवकरच देतील. प्रार्थना करा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. जेव्हा जेव्हा तुम्हाला आर्थिक प्रश्न असतात तेव्हा देवाकडे प्रार्थना करा आणि काही काळातच आशीर्वाद प्राप्त करा, कारण देव तुमच्या आर्थिक समस्यांसाठी तुम्हाला मार्गदर्शन करतात, तुम्हाला त्या मार्गावर नेतात जिथे तुमचे साहस वाढते, बल वाढते आणि तुम्ही आर्थिकतेने सबल होण्यासाठी प्रयत्न करू लागता आणि तुमचे प्रयत्न सफलही देवच करतात. मग देवासमोर प्रार्थना करताना कसलीही चिंता करू नका आणि तुमच्या मनातल्या शंका कुशंका दूर ठेवा, कारण देव अशक्य गोष्टीही पूर्ण करू शकतात. किती वेळ लागेल, काय लागेल हे सर्व काही देवावर सोपवून निश्चिंत राहा. तुमच्या कुटुंबातील आनंद तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या कुटुंबात पैसा, भरपूर आनंद, सुख, समाधान वाढी लागेल. देवाचे आशीर्वाद स्वीकार करा, देवावर विश्वास ठेवा आणि आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.